नमस्कार मंडळी, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. उन्हाळ्यामध्ये सहसा आपण ताक, दही, लस्सी असे अनेक थंड पेय पित असतो. तर आज मी घरीच दही कसं बनवायचं व दही करताना काय टिप्स वापरायच्या आणि त्यापासून मस्त मथुरा स्टाईल आपण घरच्या घरी लस्सी कसं बनवू शकतो, मस्त मलाईदार मथुरा स्पेशल लस्सी आज आपण ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझा नवीन चॅनल आहे. तर आता मी इथं दूध घेतलेलं आहे, एकदम कोमट असं दूध घेतलेलं आहे. दूध आपण घेताना छान उकळून घ्यायचं. दही लावताना दूध चांगल्या प्रकारे उकळून घेऊनच दही लावायची, त्यामुळे दही अगदी घट्टसर होते. तर अशा पद्धतीचं मातीचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये कोमट दूध करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण आता 2 चमचे किंवा 1 चमचा विरजण टाकलं तरीही चालेल, अगदी घट्टसर आपली दही तयार होते. तर मातीच्या भांड्यामध्ये छान अशी घट्ट आणि मस्त वडीदार आपली ही दही तयार होते. तर दह्याचा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर मी त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. अगदी आपण चाकूने सुद्धा दही कापता येईल असं घट्टसर दही तयार होते. माझा व्हिडिओ एक स्पेशल दह्याचा मी अपलोड केलेला आहे, नक्की बघा. तर आता आपण हे रात्रभर असंच ठेवून देणार आहोत. सकाळी बघा किती मस्त आपली ही दही तयार झालेली आहे, मस्त घट्टसर तयार झालेली आहे. तुम्ही ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवला तर अजून घट्ट होईल. बघा किती मस्त मलाईदार अशी दही तयार झालेली आहे. तर आता आपण मथुरा स्पेशल मलाईदार ह्यापासून लस्सी बनवणार आहोत. लस्सी बाहेरून आणलं तर ते जास्तच महाग जातं किंवा एक ग्लासचे ते 40 रुपये घेतात. आपण घरच्या घरी अशा पद्धतीनं नॅचरल पद्धतीने घरीच मस्त अशी मलाईदार लस्सी बनवू शकतो. तर आता मी इथं दही घेतलेला आहे. या दह्यातलं मी थोडीशी दही काढून घेते, कारण मला जास्त बनवायचं नव्हतं. तर इथं बघा आता दही घ्यायचं, मी ह्याच भांड्यामध्ये लस्सी बनवणार आहे. मस्त अशी मलाईदार लस्सी, मी मलाईसुद्धा काढली नाही वरची, ते तसंच त्यामध्ये ठेवलेलं आहे, त्यामुळे छान अशी आपली मलाईदार लस्सी तयार होते. तर आता इथं रवी किंवा अशा पद्धतीचा हँड मिक्सर घ्यायचा. रवीने सुद्धा छान होते, मिक्सरचा वापर अजिबात करायचा नाही, हातानेच अशा पद्धतीनं आधी हे फेटून घ्यायचं. आधी साखर न टाकता आपण आधी दही फेटून घ्यायचं, नंतर साखर टाकून घ्यायचं. तर तुम्हाला घट्ट किंवा पातळ कसं आवडत असेल ह्यानुसार तुम्ही ह्यामध्ये थंड पाणी टाकू शकता. तर इथं मी साखर घेतलेला आहे. साखरेमध्ये एक 2-3 विलायच्या टाकल्या होत्या, ते साखरेमध्येच एकदम बारीक करून घेतलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर स्किप करा, पण विलायचीचा फ्लेवर अगदी मस्त लागतो. तर आता साखर टाकून छान असं आपली लस्सी अजून 2-3 मिनटं घुसळून घ्यायची.
तुम्हाला जर घट्टसर लस्सी आवडत असेल तर तुम्ही हे असंच ठेवू शकता, पण यामध्ये मी थोडंसं आता थंड पाणी ॲड करणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाहीतर तुम्ही घट्टसुद्धा बनवू शकता. आणि आवडीनुसार साखरेचं प्रमाण, दही जेवढं कितपत आंबट आहे किंवा गोड दही आहे यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण टाकू शकता. जर दही थोडीशी आंबट असेल तर साखरेचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. तर बघा, अजून थोडंसं आपल्याला हे हँड मिक्सरने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त मलाईदार मथुरा स्पेशल आपली ही लस्सी तयार झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीची घरच्या घरी लस्सी तयार करून देऊ शकता. मस्त आज आपण मथुरा स्पेशल कुल्लड लस्सी ही बनवलेली आहे. छान अशी तयार झालेली आहे. त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलं होतं. थोडंसं इतपत आपल्याला याचा पातळपणा ठेवायचा आहे जेणेकरून ते पिता येईल. तर आता तुम्ही कोणत्याही याच्यात ग्लासमध्ये किंवा काचेच्या कोणत्याही याच्यामध्ये सर्व करू शकता. तर मी इथं कुल्लड घेतलेले आहेत. छान मस्त आपली ही लस्सी अगदी मार्केटसारखी बाहेर जशी मिळते तशीच तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ह्या पद्धतीने करून बघा. आणि दही लावताना एक दोन गोष्टी लक्षात ठेवा की चांगल्या प्रकारे दूध उकळून घ्यायचं आणि ते कोमट, अगदी कमी कोमट पाहिजे. जास्त जर गरम दुधात तुम्ही दही टाकलं तर ते दही अगदी आंबट होतं आणि छान लागणार नाही. तर आता थोडंसं वरून ड्रायफ्रूट केसर टाकून छान असं मी सर्व करते. आणि सेट करायला थोडंसं एक 5 किंवा 10 मिनटं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. लवकर जर पियाचं असेल तर फ्रीझरमध्ये ठेवा. अगदी 2-3 मिनटात फ्रीझरमध्ये ठेवला तरीही चालेल. अगदी थंडगार मस्त अशी मलाईदार मथुरा स्पेशल मलाईदार कुल्लड लस्सी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि घरी या उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीची कुल्लड लस्सी नक्की ट्राय करून बघा आणि खास अशा टिप्स वापरा जेणेकरून तुमची ही मार्केटसारखी लस्सी घरच्या घरी तयार होईल. असेच नवनवीन व उन्हाळ्याच्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा, जेणेकरून जे काही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. असाच मला सपोर्ट करत राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. असाच झटपट व पारंपरिक थंडगार पदार्थ घेऊन भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.